नैवेद्य म्हणजे देवाला अर्पण केलेला प्रसाद. नैवेद्याचे ताट वाढवताना काही गोष्टींची काळजी घेणे महत्त्वाचे असते. ताट योग्य प्रकारे वाढल्याने ते अधिक आकर्षक आणि भक्तिमय दिसते. तुम्ही नैवेद्याचे ताट व्यवस्थित वाढू शकता. त्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स. नैवेद्याच्या ताटात काय असावे? नैवेद्य म्हणजे केवळ जेवण नव्हे, तर ते आपल्या श्रद्धेचे प्रतीक आहे. त्यामुळे ताटात शक्यतो सर्व पदार्थ असावेत. गोड पदार्थ. नैवेद्यामध्ये गोड पदार्थ महत्त्वाचा असतो. यामध्ये पुरणपोळी, लाडू, खीर किंवा शिरा यांचा समावेश असतो. भाज्या. किमान दोन प्रकारच्या भाज्या असाव्यात. एक सुकी भाजी आणि दुसरी पातळ भाजी घेऊ शकता. वरण, आमटी आणि भात. वरण, आमटी किंवा कढी आणि साधा भात, तसेच मसाले भात किंवा पुलाव यापैकी एखादा पदार्थ नैवेद्यात असावा. चपाती किंवा पुरी नैवेद्यामध्ये असावी. भजी, वडे किंवा कोणताही तळलेला पदार्थ असावा. काकडी, टोमॅटो किंवा इतर भाज्यांपासून बनवलेली कोथिंबीर ताटात ठेवावी. नैवेद्याच्या ताटात लोणचं, पापड, तळलेली मिरची आणि थोडे दही किंवा ताक असावे. नैवेद्याचे ताट कसे वाढावे? नैवेद्याचे ताट वाढण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. खालील सूचनांचे पालन करून तुम्ही नैवेद्य वाढू शकता. ताट नेहमी जमिनीवर किंवा देव्हाऱ्यासमोर स्वच्छ पाटावर ठेवावे. चतुष्कोन मांडणी. ताटात गोल गोल न ठेवता पदार्थाची रचना करावी. डाव्या बाजूला चटणी, कोथिंबीर आणि लोणचं ठेवावे. उजव्या बाजूला भाज्या, वरण आणि भात ठेवावा. डावीकडे चटणी, कोथिंबीर, लोणचं, पापड, भजी किंवा तळलेले पदार्थ ठेवावेत. मध्यभागी भात, भाताच्या बाजूला वरण किंवा आमटी ठेवावी. भाताच्या वरती तुपाची धार सोडावी. सुकी भाजी, रस्सा भाजी, चपाती किंवा पुरी आणि गोड पदार्थ ठेवावा. ताटाच्या बाजूला पाणी भरलेला पेला ठेवावा. सर्व पदार्थावर आणि ताटावर एक तुळशीचे पान ठेवावे. तुळशीच्या पानाशिवाय नैवेद्य पूर्ण होत नाही. नैवेद्य दाखवताना प्रथम दिवा आणि उदबत्ती लावून देवाची पूजा करावी. नंतर ताटावर पाणी फिरवून देवाचे नाव घ्यावे आणि नमस्कार करून नैवेद्य अर्पण करावा. या सोप्या पद्धतीचा वापर करून तुम्ही व्यवस्थित नैवेद्याचे ताट वाढू शकता. यामुळे तुमची पूजा अधिक प्रभावी होऊन भक्तिपूर्ण वाटेल.